परभणी कोपरगाव सकल आंबेडकरी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफेरूने तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरात तीक ठिकठिकाणी निषेध नोंदवला जात असून कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत निवेदन देण्यात आले तसेच या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी तसेच या घटनेमागचा मास्टर माइंड शोधावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे यावेळी भीम सैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे अगो आम्ही आमदार मंत्री यांना आम्ही फिरून देणार आपण सगळे एकत्र झाले जितू आणला मोबाईल जाईल आपण सगळे एकत्र जाईल आणि आपल्या समाजावर कोणी त्यांच्या विचारांना प्रतिमेला अभिवादन दोन दिवसापूर्वी परभणी शहराची घटना घडली ते अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले घटना काय झाली कशी झाली आपल्या सर्वांना न्यायात आहे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत त्याच्या शेजारी हक्केच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय एक एक व्यक्ती येतो दिवसा संध्याकाळी साडेपाच वाजता ते शिल्प याच्यात असत ते काढतो फोडतो काही भीम श्रीच्या लक्षात येत ते त्याला त्या ठिकाणी चोप देतात चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करतात घटना गंभीर आहे कारण संविधानाची प्रतिकृती आहे संविधानाला आत्मा म्हणणारी आमची जमात आहे तुम्हाला खेदाने मला सांगाच वाटत नरेंद्र मोदी सरकार मध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं पाहिलं असेल तुम्ही संविधाना समोर मतमस्तक झाले नरेंद्र मोदी संविधाना समोर मतमस्तक होता संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे भगवत गीता नाही कुराण नाही बायबल नाही बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे पण या राज्य शासन मध्ये सरकार आहे त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे परभणीचे जिल्हा पोलिस अधीक्षक असेल जिल्हाधिकारी साहेब असेल आमची पहिली मागणी त्यांना निलंबित केलं पाहिजे त्यांनी लाठीचार्ज केला त्यानंतर जो उद्रेक झाला त्यांनी लाठी चार्ज केला तर केला नसता तो भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठी जिल्हा पोलिस अधीक्षक त्या निलंबित करा त्यांची चौकशी लावा निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण ती घटना का घडली त्या घटनेमागच्या पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे जर रेल्वे स्टेशनवरच्या हो आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार झाला नसता मीडिया सांगित सौम्य लाठीचार लाचार तीव्र स्वरूपाचा होता त्याचे टीव्हीवर काही व्हिज्युअल आलेले नाही म्हणजे हे शासन मला तर सरकारवरच शंका होती दोन हजार अठरा ला हे फडणवीस मुख्यमंत्री होते भीमा कोरेगावची दंगल झाली त्याच्यात सुद्धा काही झालं नाही आता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे आणि त्या जिल्हाधिकाऱ्याचा परभणीची जिल्हाधिकारी साहेब असेल जिल्हा पोलीस